Malegaon मध्यवर्ती शिवजयंती उत्सव समितीचे मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादासाहेब भुसे, सुरेश नाना निकम तसेच आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी नवनियुक्त मध्यवर्ती शिवजयंती उत्सव समितीचे मालेगाव अध्यक्ष संजयजी महाली व कार्यकारिणीचा या दरम्यान सन्मान करण्यात आला. या कार्यकारिणीमध्ये बघितले तर अध्यक्ष संजय नामदेव महाले, कार्याध्यक्ष गौतम संभाजी गवळी, उपाध्यक्ष करण संजीव भोसले, पवन सुरेश हिरे, योगेश लक्ष्मण पवार, निकेतन बच्छाव, विश्वास चव्हाण, सचिव सागर निंबा पाटील, सहसचिव दादाजी गोपीचंद हिरे, कपिल परदेशी, खजिनदार लतिकेश सोनवणे, सहखजिनदार प्रवीण भाऊ इनामदार, अश्विन विजय पाटील, प्रवक्ता सागर पाटील, अनिल पाटील, संदीप अभोणकर, तसेच प्रसिद्धी प्रमुख श्याम शिंपी, संदीप बोरसे सर, दीपक परशुराम बच्छाव, पप्पू चव्हाण, कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट सचिन रावळ, ॲडव्होकेट चंद्रशेखर देवरे यांचा या कार्यकारिणीमध्ये स-, अ, सहभाग आहे. या दरम्यान नामदार दादाजी भुसे यांनी यांना शुभेच्छा देत सन्मान देखील केला. नामदार दादाजी भुसे या उद्घाटन प्रसंगी बोलताना समितीच्या कार्याचा गौरव करत समितीच्या नवनियुक्त अध्यक्ष संजय महाले यांना देखील त्यांनी शुभेच्छा दिल्यात. या प्रसंगी मध्यवर्ती शिवजयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, गावातील सामाजिक कार्यकर्ते, मान्यवर, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी हरीश मारू, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.